कोर्ट मॅरेज, यांनी कोर्ट मॅरेज केलं आहे ते व्यक्तीसुद्धा कोर्ट मॅरेज करत आहे, अशा बातम्या आपल्या कानावरती आजकाल हल्ली पडतात. मात्र नेमकं एक कोर्ट मॅरेज काय असतं, इतर विवाहांपेक्षा नेमकं एक कोर्ट मॅरेज कसं वेगळं आहे, त्यामध्ये कोणती वेगळी प्रक्रिया घडते, ते कोर्ट मॅरेज करण्यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असते किंवा कोणत्या ऑफिसमध्ये आपल्याला जावं लागतं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी सहज सोप्या साध्या भाषेमध्ये आपल्याला देण्यासाठी त्याच्यावरती आधारित अगदी फक्त सहा मिनिटाचा डिटेल सविस्तर असा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक कमेंटमध्ये आहे. आपल्या आशा परिवर्तनाची ह्या यूट्यूब चॅनलवरती नुकताच हा व्हिडिओ आपण टाकला आहे, तो आपण संपूर्ण बघितला पाहिजे. त्यानंतर कोर्ट मॅरेज नेमकं काय आहे, ते इतर मॅरेजपेक्षा कसं वेगळे, हे संपूर्ण पद्धत आपल्याला अगदी सहज होईल कळण्यासाठी. धन्यवाद.